आज मोठ्या संख्येने बजरंग दल आणि इतर पक्षातून, काही काँग्रेसमधून, काही वेगवेगळ्या किंवा सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेत प्रवेश घेतलेला आहे. खात परिसरातील हे सर्व नागरिक आज यांनी शिवसेनेचा दुपट्टा आणि शिवसेनेचे विचार आणि शिवसेनेचा ध्वज हे आपल्या हाती घेतलेला आहे. या सर्वांचा मी मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आत्मसात करून लोकांचा शिवसेनेप्रती आकर्षण वाढत आहे. प्रत्येक आठवड्याला वेगवेगळ्या गावातून लोक प्रवेशासाठी येत आहे आणि आज या सर्व लोकांचा ज्यांनी प्रवेश केला त्यांचा मनापासून मी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि सदैव मी तुमच्यासोबत आहे. कुठल्याही कामासाठी, कुठल्याही आपल्या अडीअडचणीत, कुठल्याही विकास कामासाठी जेव्हाही आपल्याला कुठली अडचण येईल, आरोग्य असेल, कुठली सेवा असेल, त्या सर्व सेवेत आम्ही तुमच्यासोबत आहोत. आज सर्व ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेचा विचार तुम्ही आपल्या अंगीकृत केला आहे, त्यामुळे आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण आता या भगव्याशी आणि या विचाराशी एकनिष्ठ राहून काम करायचं. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पटले. ठीक आहे. अरे
सब ठीक आहे साहेब.
धन्यवाद. या.